lagnanantarhoilprem या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण पुढे पाहणार आहोत की काव्या इकडे अभ्यास करत बसलेली असते आणि तेवढ्यातच डोअरबेल वाजते. त्यामुळे ती डोअर उघडते व समोर एक पार्सलवाला आलेला असतो. त्यावर ती म्हणते, हे पार्सल तर मी मागवलेलं नाही आहे, मग कोणी मागवले? त्यावर पार्सलवाला म्हणतो, पण ॲड्रेस तर तुमच्याच घरचा आहे आणि पार्सल ऑलरेडी पेड आहे. तेवढ्यातच तिथे अलिशा येते व अलिशा म्हणते, हे पार्सल मी मागवलं आहे. त्यावर काव्या म्हणते, अगं तू पार्सल मागवलं होतंस तर मग तुम्हाला सांगायचंच ना. त्यावर ती म्हणते, काय आहे यात? तर ती म्हणते, तूच उघडून बघ ना, यामध्ये तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तर ती उघडते आणि त्यामध्ये डेझर्ट असतं. तर ती म्हणते, thank you Alisha, मला हे डेझर्ट खाण्याची इच्छा झाली होती. त्यानंतर ती बॉक्स उघडते तर त्यामध्ये रसगुल्ले असतात. त्यानंतर ते रसगुल्ले पाहून काव्याचा मूड ऑफ होतो आणि अलिशा म्हणते, काय गं, काय झालं तुला? आत्ताच तर डेझर्ट खाण्याची खूप इच्छा झाली होती ना, मग आत्ता काय झालं तुला रसगुल्ल्याला?
त्यानंतर पाहून
काव्याला आठवतं की जीवा तिला म्हणालेला असतो, या रसगुल्ल्याचा गोडवा कसा माझ्या जिभेवर रेंगाळतो ना, तसंच तुझ्या सहवासाचा रे गोडवा माझ्या मनामध्ये सतत रेंगाळत असतो. त्यानंतर हे सर्व तिला आठवतं आणि मग ती थोडीशी अलिशावर चिडते व म्हणते, अलिशा तुला एवढ्या सर्व डेझर्टमधून फक्त हीच गोष्ट मागवावीशी वाटली का गं?
त्यानंतर
नंतर अलिशा म्हणते, अगं काय झालं तुला असं डब्बा आपटायला? तुला तर रसगुल्ले फार आवडतात ना, त्यामुळे मी मागवले, ते तर तुझे फार फेवरेट आहेत. त्यावर काव्या म्हणते, फेवरेट आहेत असं नाही, फेवरेट होते पण आता नाही आहेत. पण तू तर माझा सर्व मूडच घालवलास, जाऊ दे गं अलिशा. यावर अलिशा म्हणते, हेच मला हेच बघायचं होतं. त्यावर काव्या म्हणते, तुला काय बघायचं होतं? अलिशा म्हणते, I know की जीवालाही रसगुल्ला फार आवडायचा आणि त्यामुळेच मी मुद्दामून हा रसगुल्लाच ऑर्डर केला, कारण जर तू खरंच मूव ऑन झालेली आहेस तर मग हा रसगुल्ला बघितल्या बघितल्या आवडीने खाशील, पण तू असं केलं नाहीस.
याचाच
अर्थ असा की तू अजूनही मूव ऑन झालेली नाहीयेस. त्यानंतर इकडे मालिनी काकू एका व्हाईट बोर्डवरती नंदिनी, काव्या, पार्थ व जीवा यांची नावे लिहितात व सर्वांच्या नावाखाली वेगवेगळे रखाने आखतात व त्यामध्ये लिहितात की त्या दिवशी नंदिनी म्हणालेली असती, अचानक जीवाने लाकूड उचललं आणि त्यानंतर ती गप्प झालेली असते. हे सर्व तिचं वाक्य नंदिनीच्या रखान्यामध्ये वा काकू लिहित असतात. नंतर काकू असंही म्हणतात की नंदिनी एवढंच वाक्य बोलून पुढे थांबली का असेल, नेमकं काय झालं असेल तिकडे?
त्यानंतर
तर ते हेही आठवतात की गुरुजी त्यांना बोललेले असतात की जीवाचं मन तेव्हा शांत होईल ज्यावेळेस जीवा त्याच्या मनातलं दुःखाचं काव्य बोलवून संपेन. त्यानंतर हे गुरुजींनी बोललेलं सर्व वाक्य त्या जीवाच्या रखान्यामध्ये लिहितात.
त्यानंतर
तर काकू काव्याच्या रखान्यामध्ये लिहायला जातात व त्यांना आठवतं काव्या किती उत्साहाने वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तयार झाली होती आणि त्यानंतर फार्म हाऊसवर जातानाही ती खूप आनंदाने गेली, पण तिकडनं परतली त्यावेळेस मात्र ती खूप शांत शांत आणि गप्प झालेली होती व तिच्यामध्ये अचानक खूप बदलही झालेले होते व ती नव्याने अभ्यासालाही लागलेली होती. हे सर्व काव्याचं वागणं काकूंना खट थोडंसं खटकलेलं असतं व त्या त्या रखान्यामध्ये ते लिहितात.
त्यानंतर
तर काकू म्हणतात या तिघांचं तर झालं, पण पार्थच्या रखान्यामध्ये काही लिहावं असं काही नाहीच आहे, कारण तोच एकटा नॉर्मल आहे. त्यानंतर काकू म्हणतात या तिघांचं नेमकं काय चालू आहे, ह्यांच्या मनात काय चाललेलं आहे, काय झालं आहे ह्यांना, हे मी नक्कीच शोधून काढेन. पण हे मी शोधत असताना मला मात्र यातलं काहीही कळायला नको.
विक्रम
ही शोधमोहीम माझी मीच पूर्ण करेन आणि नक्की या तिघांचा काय प्रॉब्लेम आहे हे मी नक्कीच शोधूनच काढेन.
त्यानंतर
तर इकडे नंदिनी हॉलमध्ये तिचे ब्लँकेट व पिलो घेऊन येते आणि ती सोफ्यावर ते टाकतच असते. तेवढ्यातच तिला विक्रम काका येताना दिसतात. त्यामुळे ती तिचं ते सर्व ब्लँकेट्स वगैरे फोल्ड करून तिथेच टेबलखाली लपवून ठेवते.
रीडिंग
साठी पुस्तक हातात घेते. त्या तिथे विक्रम काका येतात व नंदिनीला म्हणतात, काय गं नंदिनी, किती वाजले बघ ना, झोपायचं नाही का? त्यावर नंदिनी म्हणते, नाही काका, थोडं पुस्तक वाचायचं होतं त्यामुळे इकडे आले. काका म्हणतात, वा छान आहे, तर सगळ्यांची कामे करूनही तू स्वतःसाठी वेळ काढतेस, छान, गुड.
वा तर
पण काय गं, काव्या तर माहेरी गेली आहे वाटतं. त्यावर नंदिनी म्हणते, हो ना काका, ती माहेरी गेली आहे. खरं तर तिनं असं करायला नको होतं, तिनं घरी सांगून जायला पाहिजे होतं, मलाही हे आवडलेलं नाही आहे. त्यावर काका म्हणतात, हरकत नाही, ठीक आहे, तुला बघ सांगतो नंदिनी, माझी आई प्रिन्सिपल होती, ती म्हणायची सगळीच मुलं काही सारखी नसतात, काही मुलं शहाणी असतात तुझ्यासारखी, तर काही मुलं वांग असतात तुझ्या बहिणीसारखी. त्यानं बनवतानाच जर सगळ्यांना एकसारखं बनवलं नाही तर आपण का एकमेकांसारखं वागण्याचा प्रयत्न करायचा? काय बरोबर आहे की नाही? आता तूच बघ ना, आमच्या जीवाची बायको जर अशी अचानक न सांगता निघून गेली असती तर त्यानं अख्खं घर डोक्यावर घेतलं असतं. पण आमचा पार्थ बघ ना, त्या तरीही शांत आहे, आपलं मस्त निवांत आहे.
हा फरक
असतोच प्रत्येकामध्ये, सर्वच काही एकसारखी नसतात. पण बरं जाऊ दे, तुला वाटेन की मी आल्या आल्या लेक्चर द्यायला लागलो, पण आमची बायको जागेवर आहे ना की तीही गेली आहे कुठे? त्यावर नंदिनी म्हणते, नाही, आई आतमध्येच आहे.
ठीक
आहे, मी पार्थला थोडंसं भेटून येतो, काय त्याची बायको माहेरी गेली आहे ना, त्याला थोडी कंपनी देतो.
असं बोलून
काका पार्थच्या रूममध्ये जातात. तर पार्थ इकडे ड्रेसिंग टेबलवर बसलेला असतो.
तो काव्याची नाईट क्रीम लावत असतो. तेवढ्यातच तिथे काका येतात व काका पार्थला म्हणतात, काय पार्थ, काय करतोयस? त्यावर पार्थ म्हणतो, नाही नाही काही नाही बाबा, तुम्ही इथे कसं काय? तर त्यावर त्याचे बाबा म्हणतात, अरे तू हे असं काय लावलंयस? तर पार्थ म्हणतो, काही नाही बाबा, ती नाईट क्रीम आहे. तर काका म्हणतात, तू हे सर्व कधीपासून लावायला लागलायस? त्यावर पार्थ म्हणतो, बाबा हे माझं नाही आहे, काव्या इथे विसरून गेलेले आहेत, हे बघा, हे असं लावायचं असतं. त्यावर विक्रम काका म्हणतात, अरे बायको गेली आहे माहेरी तर तिच्या आठवणीमध्ये तिचं क्रीमही लावायला लागलायस की काय?
पार्थ
म्हणतो, नाही नाही बाबा. त्यावर त्या काका म्हणतात, नाही नाही काय, हो हो म्हण, कारण मी सांगतो पार्थ तुला, ज्यावेळेस तुझी आई माहेरी जायची त्यावेळेस मीही तिच्या बॅगेतनं हळूच एक परफ्यूम काढून घ्यायचो व उशीवर आणि माझ्या शर्टवर असं स्प्रे करायचो. त्यावर पार्थ म्हणतो, असं का बाबा?
काका म्हणतात, अरे का काय, कारण असं केल्याने मला वाटायचं तुझी आई माझ्यासोबतच आहे. त्यावर मग पार्थ म्हणतो, बाबा. तर मग काका म्हणतात, अरे बाबा बाबा काय, तूही आत्ता तसंच करत आहेस, मी काही वेगळं करत नव्हतो. तुला आत्ता बायकोची आठवण येते ना? पार्थ म्हणतो, हो बायकोची आठवण येते. तर मग काय? काका म्हणतात, अरे मग प्लॅन ऑफ ॲक्शन काय आहे? त्यावर पार्थ म्हणतो, म्हणजे काय बाबा? तर मग बाबा त्याला सांगतात, अरे पूर्वी जेव्हा तुझी आई माहेरी जायची ना त्यावेळेस मी तिला भेटण्यासाठी म्हणून कधी कधी दूधवाला तर पोस्टमॅन वाला डबेवाला असं सर्व काय काय बनून तिला भेटण्यासाठी म्हणून जायचो. त्यावर पार्थ म्हणतो, बाबा काय सांगतायत तुम्ही हे? त्यावर मग काका म्हणतात, तुला म्हणून सांगतो, एक वेळेस तर मी तिच्या घरी पहाटे दूधवाला बनून गेलो होतो. त्यावर तुझी आई गाऊनवरच डोळे चोळत आली आणि दार उघडलं व माझ्या हातात पातेलं दिलं. त्यावर मग मी तिला म्हटलं, तुला देण्यासाठी दूध तर नाही आहे माझ्याकडे, पण चल बाहेर मी तुला मस्त कटिंग चहा पाजतो.
आपतो
आपल्या माहेरी गेलेल्या बायकोला जो नवरा चोरून भेटायला जातो ना तो जगातला बेस्ट. असं बोलून काका तिथनं निघून जातात.
चोर.
त्यानंतर मग काय, पार्थ जातो काव्याला भेटायला. काव्या मात्र इकडे तिच्या रूममध्ये अभ्यास करत बसलेली असते व तिथेच आलिशा झोपलेली असते. आलिशा जोरजोरात घोरत असते. त्यावर काव्या म्हणते, अगं किती जोरात घोरतीयस, सर्वांनाच काय माझ्या राशीला हे पार्थ देशमुख सारखे सर्वच माणसं आले आहेत. तेवढ्यातच तिथे पुन्हा एकदा डोरबेल वाजते व काव्या आलिशाला विचारते, अगं बाई उठ आता तरी, तू काही मागवलेलं आहेस का? त्यावर आलिशा म्हणते, नाही मी काहीच मागवलेलं नाही आहे. त्यानंतर मग काव्या डोअर उघडते व बघते तर समोर एक पार्सलवाला असतो व तो म्हणतो, ही तुमची ऑर्डर आहे. त्यावर काव्या म्हणते, कोणी केली ही ऑर्डर, मी तर केलेली नाही आहे. त्यावर मग तो माणूस म्हणतो, ही कोणीतरी आर्किटेक्ट बोक्का आहे, त्यांनी ऑर्डर केली आहे. त्यावर काव्या म्हणते, आर्किटेक्ट बोक्का म्हणजे नक्कीच पार्थ असणार. तर मग त्यावर काव्या म्हणते, मला नकोय ही ऑर्डर, तुम्ही घेऊन जा. त्यावर पार्सलवाला तो म्हणतो, ही ऑर्डर ऑलरेडी पेड आहे, ही तुम्हाला घ्यावीच लागेल. काव्या म्हणते, ऑलरेडी पेड आहे तर मग तुम्ही खा. त्यावर मग तो माणूस म्हणतो, ऑलरेडी नको, मला नको, माझी बायको माहेरी गेलेली आहे, माझी बायको माहेरी गेल्यास मी काही गोडधोड खात नाही, माझा उपवास आहे.
म्हणते
प्रेमाने पाठवलेलं प्रेमापेक्षा गोड असतं. त्याचं हे वाक्य ऐकून काव्याला मात्र थोडासा त्याच्यावर डाऊट येतो व काव्या ठीक आहे ते घेऊन मग दार लावते आणि ते नेमके पार्थच आहेत की नाही हे चेक करण्यासाठी कॉल करते व तेवढ्यात पार्थ मात्र दारातच असतो.
ते
त्यामुळे त्याच्या मोबाईलची रिंग जोरात वाजते व लगेच काव्या दार उघडते आणि म्हणते, जरा ती टोपी आणि मास्क काढा. त्यावर मग पार्थ म्हणतो, नाही नाही असं आम्ही मास्क आणि टोपी नाही काढू शकत. तेवढ्यात तीच त्याचं मास्क आणि टोपी काढते व म्हणते, पार्थ तुम्ही इथे ह्या वेळी आणि अशा अवतारामध्ये काय करतात?
मी
असं बोलून मग तेवढ्यातच पार्थ तिथे घरामध्ये येतो आणि मग त्यांना म्हणतो, अहो तुमचं जरा तोंड गोड करावं म्हटलं. तेवढ्यातच मग काव्या म्हणते, एक मिनिट, सर्वात आधी तर तुम्ही माझ्याशी टॉप थर्टी आर्किटेक्ट जसं नॉर्मल बोलतात तसं नॉर्मल बोला आणि मध्ये काय येत आहे? त्यावर पार्थ म्हणतो, अहो मी एका स्वीट मुलीसाठी स्वीट घेऊन आलोय, मी जर माझ्या अवतारात आलो असतो तर तुम्ही मला आतमध्ये येऊ दिलं असतं का? त्यामुळे मग हा अवतारात आलो.
वाटला
तुम्हाला हा अवतार? काव्या म्हणते, तुम्ही हे काय बोलत आहात, हे घ्या तुमचं डेझर्ट, मला नको हे डेझर्ट. त्यावर पार्थ म्हणतो, हे डेझर्ट नाही, हे सरप्राईज आहे आणि सरप्राईज बघायचं असतं.
काव्या म्हणते,
कमाल तुम्ही करतायत पार्थ, ही काही वेळ आहे का सरप्राईज द्यायची? आणि आत्ता आपल्याला ह्या वेळेस कोणी इथे बघितलं तर? त्यावर पार्थ म्हणतो, आपलं काय लफडं आहे, लग्न झालं आहे.
आपलं का
तेवढ्यातच तिथे काव्याची आई येते व म्हणते, पार्थ तुम्ही या ना आतमध्ये.
पार्थ
म्हणतो, आता तर मला आई आतमध्ये बोलवत आहे तर मला आतमध्ये यावंच लागेल. व असं बोलून तो आतमध्ये घरात जातो.
आणि
इकडे नंदिनी हॉलमध्ये पुस्तक वाचत वाचत झोपलेली असते. तेवढ्यातच तिच्या हातातनं पुस्तक खाली पडतं व तिथे जीवा येऊन ते पुस्तक हातातलं झेलतो आणि तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो व तेवढ्यातच वरती जात असतो.
व तो
तर मग त्याच्या वॉचला नंदिनीची ओढणी अडकते व तो बघतच राहतो.
तर मग
मित्रांनो, आपण पुढील भागात असं पाहणार आहोत की काव्याला पत्र लिहितो की मी खूप विचार करून हा निर्णय घेतला आहे, आपण एकत्र यायला नको, आणि त्यामध्ये बाकीही सर्व काही लिहितो व तेवढ्यातच तो ते पत्र तिथे टेबलवर ठेवून दुसरीकडे जातो आणि नंदिनी त्या रूममध्ये येते व नंदिनीच्या हाती ते पत्र लागतं व ती ते पत्र उचलते आणि वाचते.
जीवा
तिला असं वाटतं की ते पत्र जीवाने तिच्यासाठीच लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.